नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's Recipe सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आजची आपली पहिली क्लिनिंगची टीप आहे. कालच्या व्हिडिओमध्ये जी मी pitambari गव्हाच्या पिठाचं निघालेलं जे चाळण असतं त्यापासून बनवली होती, तर त्या pitambariचा वापर फक्त भांडीच घासण्यासाठी होत नाही, तर ही pitambari आपल्याला बाथरूममध्ये जे पाण्याचे आणि क्षारचे डाग असतात, जे चिवट असतात खूप आणि ते निघत पण नाही, तर त्यासाठी पण करता येतो. कारण मी खूपदा ही pitambari वापरून बघितली की बाथरूमचे जे पाण्याचे डाग होते तर ते साफ करण्यासाठी मी ही pitambari थोडीशी अशी स्प्रेड केली बाथरूममध्ये. त्यानंतर यावरती थोडंसं आपल्याला वॉशिंग पावडर टाकायचे, जेणेकरून इथे सगळा असा फेस वगैरे छान तयार होतो आणि सगळीकडे एकसारखं हे pitambari पण पोचली जाते. पितांबरीमध्येच असे काही इन्ग्रेडियंट आपण वापरलेत, म्हणजेच बघा त्यामध्ये आपण वापरलेलं आहे लिंबू सत्व म्हणजे सायट्रिक ॲसिड. तर त्या सायट्रिक ॲसिडमुळे आपल्या घरात मिठाचं आणि सायट्रिक ॲसिडचं दोन्हीचं काय होतं की रिॲक्शन होतं आणि आपल्या बाथरूममधली जी फरशी आहे क्षारची ती पूर्ण स्वच्छ आणि क्लीन होते. आणि स्वच्छ घासून काढण्यासाठी ब्रश वापरू शकता किंवा मग खराटा वापरला तरी चालेल. तर इथे मी चकाचक अशी तुम्ही बघू शकता साईडला की फरशी कशी केलेली आहे एकदम स्वच्छ अशी. तर त्यानंतरची आपण आज वापरलेली दुसरी टीप आहे ती सुद्धा बघूया. आठ दिवसातून एकदा तरी बाथरूमच्या टाईल्स साफ करण्यासाठी ही pitambari नक्की वापरा. तुम्हाला पण ही pitambari घरच्या घरी बनवायची असेल तर कालच व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तशा बऱ्याच पितांबऱ्या मी चॅनलवर अपलोड करत असते वेगवेगळ्या प्रकारच्या, जेणेकरून सगळ्यांना पैशांची बचत करता येते. घरच्या घरी आपल्याला pitambari बनवून घराची अगदी टाईल्स सगळ्या क्लीन ठेवता येतात. बाथरूमच्या टाईल्स एवढ्या जिद्दी असतात, म्हणजे खराब झालेल्या असतात क्षारच्या पाण्याने की त्या पटकन निघत नाही, पण ह्या पितांबरीने तुम्हाला इझिली त्या स्वच्छ करता येतील. एकदा
नक्की ही pitambari बनवून ठेवा घरी आणि याची लिंक आहे पितांबरीची ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तर तुम्ही नक्की बघू शकता या व्हिडिओच्या नंतर. आता आपण इथे दुसरी एक टीप बघतोय केसांसाठी. तर केसांची समस्या प्रत्येक घरात आहे. अगदी लवकरच पांढरे केस होणे, वेळेच्या आधी जर केस पांढरे झाले तर आपल्याला ते आपलं वय वाढल्यासारखं वाटतं. त्यासोबतच केसांची आपण योग्य पद्धतीने काळजी न घेतल्यामुळे केस जे आहेत ते ड्राय होतात आणि पटकन ते पांढरे देखील होतात. तर आपल्या केसांना पोषण मिळावं म्हणून आपण काही गोष्टी वापरणार आहोत. त्यापैकीच इथे मी कढीपत्ता घेतलेला आहे आणि या कढीपत्त्याचं काय करायचं ते पण सांगते तुम्हाला. स्वच्छ असा सुरुवातीला धुवून घ्यायचं, यावर थोडीशी सुद्धा धूळ राहायला नको यासाठी. बऱ्याचदा आपण महागडे सिरप वगैरे केसांसाठी वापरतो, तर त्या सिरपमुळे केसांना शाईन येते, त्यासोबतच केसांना आपल्या पोषण मिळतं. पण या सिरपला आपल्याला भरपूर पैसे खर्च करावे लागतात. त्यासोबतच आपण हे खर्च केलेले पैसेसुद्धा आपल्याला फायद्यातच राहतील असं नाही, कारण त्या सिरपचा प्रत्येक टाईपच्या केसांना फायदा होतो असं नाही. त्यामुळे नॅचरल गोष्टी वापरून आपण एक घरच्या घरी असं सिरप बनवणार आहोत जे केसांसाठी खूप जास्त युजफुल असेल. आपण आता हे सिरप बनवायचं कसं आणि नंतर लावायचं कसं, त्यानंतर केस कधी धुवायचे, सगळ्या सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. तर याची सविस्तर माहिती पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठलाही व्हिडिओचा पोर्शन स्किप करू नका. कढीपत्त्याची पानं स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्यानंतर ती एखाद्या कापडाने कोरडी करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला ती कोरडी केलेली पानं ताटात काढून घ्यायची. पूर्ण पाणी यावरचं निघालं आहे का हे बघायचं आहे, कारण की पाणी जे होतं यावरती ते अगदी निघून गेलं पाहिजे पूर्ण असं. आता यामध्ये आपल्याला काय करायचं आहे की कढीपत्त्याची पानं मिक्सरच्या भांड्यात काढून त्यामध्ये एक कांदा बारीक बारीक असा चिरायचा किंवा मोठा मोठा चिरला तरी चालेल, पण मिक्सरच्या भांड्यात तो कांदा टाकायचा आहे. अगदी मोठा कांदा घ्यायची गरज नाही, मीडियम असा छोटासा कांदा घेतला मी. आणि इथे बघू शकता कढीपत्त्याची पानं किती होती ते सांगते तुम्हाला. कपामध्ये भरली तर अर्धा कप भरतील एवढीच पानं आहेत, फार जास्त नाही. म्हणजे जर अशा तुम्ही फांद्या कढीपत्त्याच्या घेतल्या तर ती तीन चार आहेत, त्या जास्त नाही आहेत. तर या पद्धतीने मी घेतलेलं आहे कढीपत्त्याची पानं. त्यामध्ये एक कांदा टाकला चिरून, यामध्ये हळद टाकायची आहे. हळद ही अँटीबॅक्टेरियल असते आणि केसांमध्ये फंगस लागला असेल किंवा मग केसांना आपल्या कोंडा झाला असेल तो कमी होतो.
केसांच्या वाढीसाठी आणि शाईनसाठी आपण यामध्ये कढीपत्ता आणि कांद्याचा वापर केला आहे. आता याला काय करायचं, मिक्सरला छान ग्राइंड करून तेलामध्ये थोडंसं शिजवून घ्यायचं पाच मिनटं. नंतर ते हिरवा अशा कलरचं तेल तयार होतं. एका छान असं गाळणीनं गाळून घ्यायचं आणि एखाद्या डब्यात भरून ते ठेवून द्यायचं. या पद्धतीने बनवलेलं तेल तुमच्या केसांना अतिशय छान अशा पद्धतीने पोषण देतं आणि केस देखील लांबसडक होतात.
लाईट गेल्यामुळे मला हे ग्राइंड करून दाखवता आलं नाही, पण माझ्याकडे ऑलरेडी हे तेल बनवलेलं आहे. नक्की तुम्ही पण ट्राय करा.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.